आज माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई विभागीय जे युवक काँग्रेसचे सर्व इथे पदाधिकारी जोडले गेलेले आहेत आणि टोलचा मुद्दा पाहिला माझ्याबरोबर मयूर केली जे टोलचा मुद्दा ज्वलनशील असा प्रश्न झालेला आहे इकडच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी असंख्य काळापासून याच्यावर अनेक प्रकारची आंदोलनं झाली मात्र तोडगा निघाला नाही आहे आज आपण निवेदनपत्र घेऊन खुद्द पोचलेलं तिकडे जे काही इथे प्रेसिडेंट बसले त्यांच्याकडे काय नेमकी आपली त्यांच्यावर चर्चा झाली काय सांगाल आमच्या चॅनेलच्या मार्फत काय नाही आम्ही त्यांना निवेदन दिलं तर आम्हाला सात दिवसात आमच्या मागण्या पूर्ण करतो असं या टोलवाल्याने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि जर आश्वासन दिलं नाही तर एक उग्र आंदोलन किंवा मोर्चा आम्ही इथे घेऊ रस्ता जाम करू नेमकं कशा प्रकारच्या मागण्या होत्या काय काय मागण्या होत्या आणि त्या टीम तु, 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 तुम्ही त्यांच्यासमोर ठेवलेल्या त्या काय सांगाल त्याच्यामध्ये हेच आता मी स्वतः आलो अर्धा तास लागला आम्हाला फक्त सैसरमधून इथे पास व्हायला शाळेतल्या मुलांचा त्रास आहे त्यांच्या स्थानिक आहे अँलन तक्रारी आहे त्याच्यानंतर पडलेल्या रस्त्यावरती खड्डे आहे असे ज्वलंत प्रश्न आहे याच्यावरती काही लोक उपयोजना करत नाही बलकी यांच्या अथोरिटी मध्ये काम आहे याआधी टोलचा मुद्दा जो पाहिला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील इथे आंदोलन करण्यात आले त्या त्याबद्दल आपलं काय आहे आणि आज त्यानंतर आपणही देखील आपल्या पक्षाच्या माध्यमातून इथे जनतेच्या समस्यासाठी इथे आले बघा त्यांच्याबद्दल तर आम्ही काय बोलू शकत नाही पण हा लोकांचा विषय आहे आपल्याला पक्ष मंडळ आणि संस्था साईडला ठेवून आपल्याला लोकांसाठी काम करायचं तर तो आपली पूर्ण टीमला घेऊन आपण आज इथे उपस्थित झालेला आहात आणि आतमध्ये आपल्याला शाश्वती देखील देण्यात आली की सात दिवसाच्या समस्या सुटेल काय वाटतं त्याबद्दल आपल्याला आता तो त्यांचा विषय आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि मला असं वाटतं त्यांनी आश्वासन दिले तर ते नक्की या सगळ्या गोष्टी पूर्ण करतील पूर्ण केल्या तर इकडच्या स्थानिकांचा विषय असेल असं नाही म्हणता येणार की मुंबई उपनगरातल्या लोकांचा विषय आहे आज तुम्ही बघताय हा मुंबईचा एंट्रन्स आहे मुंबईच्या बाहेरून येणारी लोकं आहेत गुजरातमधून आहेत महाराष्ट्रातली लोकं येणारी आहेत हा मुंबईचा आपला एंट्रन्सचा विषय आहे आणि मुळात एंट्रन्सवरती येत असताना त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टी म्हणता येतील तर रस्त्यावरती अनेक प्रकारचे खड्डे पडलेले आहेत हा त्यांचा वैयक्तिक विषय नसला तरीसुद्धा हा टोल आकारण्याचा विषय हा त्यांच्या कंपनीच्या मार्फत होतो आहे म्हणून आज आम्ही इथे त्यांच्याकडे अशी मागणी केली आहे की सर्वात महत्त्वाचा विषय होतो ट्राफिकचा की रस्त्यावरती प्रचंड प्रमाणात ठाकूर मॉलचे इथे भरपूर प्रमाणात खड्डे पडले जर ते खड्डे त्यांनी व्यवस्थित रस्ता व्यवस्थित केला तर माझ्या अंदाजाने ट्राफिक थोडं प्रमाणात कमी होईल त्यांनी आम्हाला काहीतरी पूर्वसूचना केल्या आहेत की ट्राफिक होण्याचं कारण नेमकं काय आहे तोही मुद्दा आम्ही आता घेतो आहे आणि या माध्यमातून आम्ही ट्राफिकचे आयुक्त असतील मुंबईचे असतील ठाण्याचे असतील या लोकांची भेट घेणार आहोत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेणार आहोत आणि इकडच्या स्थानिकांचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सुटतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो आतमध्ये आपल्या टीमच्या मार्फत महत्त्वाचा प्रश्न विचारला गेला की हा वर्ष हा टोल अजून किती वर्ष सहन करावा लागेल यावर त्यांनी असं म्हटलं गेलं की दोन हजार सत्तावीस अशी ती जी काही तुम्हाला डेडलाईन आणि डेट दिलेली आहे वाटतं का की हा दोन हजार सत्तावीसपर्यंत दोन हजार सत्तावीसपर्यंत त्यांनी असं नाही सांगितलं आपल्याला की हा टोल पूर्णपणे बंद होईल त्यांनी असं सांगितलं आहे की शासनाचा जी आर आपल्याला असं मिळालं आहे की दोन हजार सत्तावीसपर्यंत त्यांची कंपनी हा टोल सांभाळेल मुळात हा टोल किती वर्ष इथे चालणार आहे याचं चा काही गणित कोणी स्पष्ट करायला इथे तयार नाही आहे विनाकारण मला असं वाटतं आहे ह्या हा रस्ता जो झाला आहे मेन हायवे या मेन हायवेचं कंत्राटी पद्धत आहे ती पूर्ण झालेली आहे तरीसुद्धा ह्या कंपन्या म्हणजे ना हा टोल वसुली करतायत ठीक आहे आता महाराष्ट्र शासनाने त्यांना जी आर दिलं आहे शासनाचा आम्हाला म्हणजे अवमान न करता येणार आम्ही नियम कायदे सुव्यवस्था या सगळे प्रशासन आम्ही मानणारी लोक आहोत कारण मुळात आदरणीय पवारसाहेबांना हे विषय सगळे साहेबांनी सगळ्याच गोष्टी पहिल्यापासून केलेल्या आहेत आम्ही ह्याला तडा न जाऊन देता लोकांना इथे न्याय कसा मिळेल ना ह्याचा काटेकोरपणाने प्रयत्न करू जोपर्यंत लोकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमची संपूर्ण युथ टीम इथे झगडत राहील जर सहा आम्ही सात दिवसाचं अल्टिमेटम दिलं आहे त्यांनी आम्हाला छान पद्धतीने आश्वासन दिलं आहे की अशा पद्धतीचं तुम्हाला काही करण्याची गरज पडणार नाही जर गरज पडली तर आम्ही इथे रस्त्यावर उतरू आणि तीव्र पद्धतीने याचा आम्ही निषेध करू हे तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासन देऊ